नगरपालिकेची रणधुमाळी सुरू आहे आणि वसमत शहरातल्या प्रभाग क्रमांक 10 अ मध्ये विनायक सातपुते जे आहेत त्यांना शिवसेनेकडून उमेदवारी मिळणार होती, पण ऐनवेळेस शिवसेनेने त्यांना उमेदवारी पाठवली नाही, त्यांचा एबी फॉर्म पाठवला नाही. आपल्यासोबत स्वतः विनायक सातपुते आहेत. आता तुमच्या आईला निवडणुकीच्या रिंगणात तुम्ही उतरवले, काय समस्या समोर येत आहेत सध्या जनतेच्या?
जनतेच्या समस्या अशा आहेत की वार्डामध्ये स्वच्छता होत नाही, वार्डामध्ये वेळोवेळी पाणी येत नाही, पुन्हा बऱ्याच काही समस्या आहेत रोडच्या, घाण, कचऱ्याची गाडी येत नाही वार्डामध्ये. त्याच्यामुळे मी माझ्या आईला नाही का पक्षानं संधी नाही दिली तरी पण मी माझ्या आईला अपक्ष उमेदवार म्हणून उभं केलेलं आहे आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये जनता मला साथ देईल ही माझी अपेक्षा आहे.
बरं, मला एक सांगा, आता तुम्ही शिवसेनेचं काम केलं, खरं तर शिवसेनेचे तुम्ही प्रभागामध्ये तुमच्या घराघरापर्यंत शिवसेना पोहोचवली. राम कदम जे आहेत शिवसेनेचे युवा सेनेचे जिल्हा प्रमुख, त्यांच्यासोबत तुम्ही होते, आमदार संतोष बांगर यांच्या तुम्ही सोबत, त्यांनी एबी फॉर्म तुम्हाला पाठवला नाही?
एबी फॉर्मचं काही मला तेवढं काही माहिती नाही ना, मात्र मी त्यांना बोललो, भाऊ माझी उमेदवारी काय झालं काय नाही, तर ते म्हणले तसं काही नाही विनायक, ते आमच्याकडं नाही ना काम, दुसऱ्याकडे आहे, असं तसं झालं बोलणं.
बरं, आता तुम्ही अपक्ष लढण्याचा निर्णय घेतला?
100% निर्णय आहे. अपक्ष निवडणूक लढवणार आणि जनतेच्या आशीर्वादानं निवडून पण येईल.
बरं, प्रभागामध्ये जाताना आता जनता काय समस्या तुम्हाला सांगते, जे नालीचे प्रश्न असतील, पथदिव्यांचे प्रश्न असतील?
जनता म्हणते की निवडून आल्यावर तुम्ही हे हे काम करा. आम्ही म्हणलो 100% करू. याच्या पहिलेचे उमेदवार होते त्यांनी काहीच काम केलं नाही 5 वर्षामध्ये, आले वार्डामध्ये निवडून आले, चेहरा बी दिसला नाही, काहीच नाही. त्याच्यामुळे आम्ही माझ्या आईला उभं केलेलं आहे निवडणुकीमध्ये अ मधून प्रभाग क्रमांक 10 100%.
बरं, तुमच्या आधी जे नगरसेवक होते ते आशिष पवार होते असं कानावर आहे. आशिष पवार होते ना?
हो.
तर त्यांनी काय विकास केला आहे त्या वार्डाचा तिथल्या?
त्यांचं काय मी सांगू शकत नाही, त्यांनी केला असेल विकास ते त्यांना माहीत आहे की नाही.
तुमच्या काय विजन असणार आहे प्रभागाचं, वेगळं पॅटर्न काय राबवणार आहात तुम्ही?
आमचं पहिलं विजन तर असं आहे की जनतेशी थेट कॉन्टॅक्ट करण्याचा आणि त्यांच्या जे काही समस्या आहेत त्या ऐकून घ्यायच्या आणि त्या समस्यावर 100% उपाय काढायचा, हे आमचा थेट आहे.
पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, 8-8 दिवसाला एकदा नळाचं पाणी येतं उन्हाळ्यामध्ये, त्यासाठी काय करणार?
आम्ही तर प्रयत्न याच्या पहिले पण मी एक उन्हाळ्यामध्ये मोर्चा काढला होता पाण्यासाठी, घागर मोर्चा. आता याच्यानंतर बी मी अजून प्रयत्न करणार, वारंवार पाणी सोडा, कचऱ्याच्या गाड्या प्रभागामध्ये पाठवून द्या, याच्यासाठी माझे खूप प्रयत्न राहणार आहे. लाईटचा प्रश्न असू द्या, रोडचा असू द्या, याच्यासाठी मी 100% प्रयत्न करणार आहे.
अपक्ष म्हणून निवडणूक लढत आहात, समोर धनाढ्य म्हणजे पक्षाचे उमेदवार आहेत, कशी खात्री वाटते तुम्हाला विजयाची?
माझं कामामुळे मला खात्री वाटते, काम केलेलं आहे मी वार्डामध्ये, लोकांशी संपर्क आहे माझा चांगला, हां, त्याच्यामुळे मला 100% की विश्वास आहे की मी निवडून येईल माझी आई.
बरं, तुमची फाईट कोणासोबत आहे?
माझी फाईट आता काय मला माहीत नाही, कोणासोबत पण असू द्या.
कोणत्या पक्षासोबत आहे विशेषतः?
तसं सांगता येणार नाही, जे कोणी पण असू द्या त्यांना कळून जाईल 3 तारखेला.
बरं, 3 तारखेला तुम
100% विजय आमचाच आहे.
बरं, नक्कीच आपण पाहू शकतो प्रभाग क्रमांक 10 अ चे उमेदवार आपल्यासोबत होते आणि येणाऱ्या 3 डिसेंबर रोजी आमचा विजय असेल अशी प्रतिक्रिया प्रभाग क्रमांक 10च्या उमेदवार यांनी दिलेली आहे. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti News, Vasmat.